सातपूर येथील ओला शोरूम येथून चोरीस गेलेल्या दोन लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या नवीन तीन ओला इलेक्ट्रिक स्कूटरसह चोरटा क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातपूर वर्कशॉप आणि गोडाऊन येथून इलेक्ट्रिक मोपेड स्कूटर चोरी झाल्याचा गुन्हा सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना मिळालेल्या माहितीने चोरीची इलेक्ट्रिक मोपेड गाड्या विक्री करण्यासाठी योगेश परसराम शिंदे हा आदित्य कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये शिवाजीनगर, धर्माची कॉलनी, बसस्टॉप, सातपूर येथे येणार असल्याची माहिती मिळताच क्राईम ब्रँच युनिट दोनने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून दोन लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या तीन ओला कंपनीच्या इलेक्ट्रिक मोपेड गाड्या जप्त करण्यात आल्या. पुढील तपास सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय सानप, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार ख महेश खांडबहाले, जितेंद्र वजिरे, सुनील खैरनार आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.